गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सदतीस सुटला आणि पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू आली. इकडं आड्याला एक बाद झाला, पड्याला आता तिघांच्या मध्ये लढत चालू आहे. इकडे चार नंबरवरती मुळीकवाडीकर आहेत, पड्याला पाच नंबरवरती मास्तर आहे आणि त्याच्या पड्याला साईडला सर्जा आणि शंभू आहे. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं.
घ्या चला मागे लगेच अडतीस लावून घ्यायचा आहे आणि गाड्या सोडाय गेले मधनं चालत येणार. या चला सगळे बाहेर नाही या.
पस्तीस मध्ये जे ऑब्जेक्शन आलं होतं ते अनसक्सेस झालेलं आहे. जो पंचाने पहिला निकाल दिलाय तोच निकाल अंतिम आहे.
हा प्रकाश सुळे झरेकर आपण या ठिकाणी यायचा. प्रकाश सेठ आपण या ठिकाणी या.
या बैलगाडा संघटनेचे आटपाडी तालुक्याचे अध्यक्ष प्रकाश शेठ सुळे पंचवीसचा निकाल पाहण्यासाठी आपण ताबडतोब स्क्रीन जवळ यायचा आहे. ए त्या कॅमेरेच्या टावरवर बसलेले दादा, कॅमेरेच्या टावरवरती बसलेले दादा खाली उतरा.
घ्या चला सलीम चाचा अडतीस सोडा. घ्या गती घ्या सोडा गाड्या सोडा अडतीसच्या गाड्या सोडा. शेवटचा या मैदानातला बेचाळीस गलती गेला सत्तूर.
सत्तर रुपयानं गोंड कशाचं लावले?